हे बघा, आपण आता आतमध्ये आलेलो आहोत. सात बंगल्याचा राजा करून आतमध्ये आतमध्ये एंटर होऊया. हे बघा, हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापासून पूर्ण स्टोरी दिली होती. मस्त असा मस्त असा किल्ला बनवला बघा खूप सुंदररित्या. आणि वरती बघा आपले मावळे दाखवले आहेत. समोर लिहिले बघा, बावीस फुटाची टिश्यू पेपरची मूर्ती आहे. बघा, सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती आहे बालाजीच्या रूपामध्ये. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर माझं नाव आहे रोहन धुरी.
माझं नाव आहे Tejasvini रोहन धुरी.
तर आज आपण आलेलो आहोत गणपती बाप्पांचे दर्शन घ्यायला अंधेरी वेस्टला. आता इकडचे सगळ्या ब- गणपती बाप्पांना आज भेट देणार आहोत आपण. चला तर आपण गणपती सगळीकडचे प्रत्येक गणपती बाप्पांना भेट देऊया. चला तर सुरुवात करूया आपण या व्हिडिओला.
व्हिडिओला.
हे बघा, आपण आता आतमध्ये आलेलो आहोत. सात बंगल्याचा राजा करून आतमध्ये गणपती बाप्पा आहेत. आता इकडे आपण बघायला आलेलो आहोत. मूर्ती खूप सुंदर आहे, सात बंगल्याचा राजा. तर आपले आता सात बंगल्याच्या राजाचे दर्शन झालेले आहे. खूप सुंदर अशी मूर्ती आहे, तुम्ही सुद्धा दर्शन करून घ्या. आता आपण इकडून गणपती बघायला पुढे जाणारच आहोत, पण थोडा पाऊस सुरू झालेला आहे.
पाऊस आल्यामुळे.
तर गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की.
मोरया मोरया जय.
आपण आता आलेलो आहोत सात बंगल्याचा महाराजा बघायला. बघा, खूप सुंदर अशी मूर्ती आहे. आणि हे बाजूला बघा डेकोरेशन खूप सुंदर असं बनवलेलं आहे, पाणी वाहतं इथून दाखवलं आहे. आता आपण गणपती बाप्पांना बघूया. बघा आपले गणपती बाप्पा केदारनाथ आहे बॅक साईडला, त्यांच्या मंदिरात म्हणजे मंदिर दाखवलं आहे बॅक साईडला. आणि सोबत शिवशंकर आहेत. खूप सुंदर अशी मूर्ती आहे. आणि त्याच्याच बाजूला बघा आपले छ शिवछत्रपती महाराज छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा आहे. आणि सोबत आपले लोकमान्य टिळक त्यांचा फोटो लावलेला आहे, खूप सुंदर असा. आणि समोरच बघा आपली गणपती बाप्पाची छोटी मूर्ती आहे. खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे बघा.
अक्षय मित्रमंडळ म्हणजे मॉडेल टाऊन जवळ आलेलो, मॉडेल टाऊन अंधेरी वेस्टला. या गणपती बाप्पाचं आता आपण दर्शन करणार आहोत. बघूया आता इकडचे इकडे आपल्याला बहुतेक चंद्रयान थ्री बनवलं आहे ना इस्रोचं, चंद्रयान थ्रीचं डेकोरेशन आहे, तर तिकडे आपण बघूया. आणि गर्दी बघा पुष्कळ, गर्दी भरपूर आहे त्या हिशोबाने, कारण की पाऊस पण पडतो त्या हिशोबाने लोक राहिलेत, म्हणजे गणपती बाप्पाचे भक्त आहेत सगळे. आतमध्ये एंटर होऊया. हे बघा, हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापासून पूर्ण स्टोरी दिली होती. मस्त असं छान असं बनवलं आहे बघा. छत्रपती शिवाजी महाराज कशा रीतीने मोठे झाले, कशा रीतीने त्यांना सगळं हे मिळालं, ते सगळं पूर्ण या खूप सुंदर असं बनवलं आहे बघा. बघा किल्ला, हे बघा अफजल खानाला भेटायला गेले तेव्हाचं, हे बाजीप्रभू देशपांडे, हे बघा, हे बघा सगळी माहिती दिलेली आहे. खूप सुंदर असं बनवलं आहे. हम्म हो, खूप सुंदर असं बनवलं आहे बघा. आता आपण इथून वरती झालेलो आहोत.
लाईट डोळ्यावर येते.
बघू नकोस ना तिकडे. बघा मस्त असं बनवलंय. शिवराज्य अभिषेक सोहळा. हे बघा, हे आपले शिवाजी महाराज बसले तिकडे, छत्रपती शिवाजी महाराज. खूप सुंदर इथे शिवराज्याभिषेक सोहळा याची पण इथे माहिती तुम्हाला दाखवली मी. हे बघा शिवकालीन शस्त्र पण आहे तिकडे खूप सुंदररित्या. हे बघा आता आपण इकडून आतमध्ये जाऊ, अजून बघूया इथे काय बघायला मिळतं आपल्याला. हे बघा संदेश दिलेला हा. त्याच्यानंतर हे बघा रक्तदान ही जनसामान्याची सेवा, यालाच मानव ईश्वर सेवा.
आणि बघा, नका ठेवू मती गहाण, नाही चांगला धूम्रपान. बघा खूप सु-, सुंदर अशी माहिती दिलेली आहे, संदेश खूप छान दिलेला आहे बघा. बघा, स्त्रियांना द्या इतका मान की वाढे आपल्या देशाची शान. खूप सुंदर अशी माहिती दिली बघा. ते पण बघा, सोडा अंधश्रद्धेचा गॅस याच्याबद्दल पण माहिती दिली आहे. ध्वनी प्रदूषण, वायू जलप्रदूषण याबद्दल पण माहिती दिली आहे बघा खूप सुंदररित्या. त्यानंतर हे बघा आपले संत गाडगे महाराज यांची पण थोडीफार हे दिली आहे. बा स्वच्छता ठेवा, सुका कचरा ओला कचरा वेगळा ठेवा, खूप सुंदररित्या असं संदेश दिलेला आहे. त्याच्यानंतर बघा पर्यावरणाचे रक्षण करा, सेव्ह वॉटर सेव्ह लाईफ, हे बघा खूप सुंदररित्या दिलेलं आहे बघा. चला आता आपण इथून खाली जाऊया आणि गणपती बाप्पाचे दर्शन करूया. हम्म, खूप सुंदर बनवलं. हम्म. वा वाव, हे बघा आपले गणपती बाप्पा शिवछत्रपती महाराज शिवाजी महाराजांच्या रूपामध्ये बनवले, खूप सुंदर असे छत्रपती शिवाजी महाराज. ओ हो, खूप सुंदर आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. खूप सुंदर असं दिलेलं आहे बघा. आता आपण जी मूर्ती बघितली ती कागदापासून बनवलेली आहे. खूप सुंदर अशी मूर्ती होती, शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपामध्ये मूर्ती होती. आणि या मूर्तीच्या माध्यमातून यांनी जो संदेश दिला आहे, आपले छत्रपती शिवाजी महाराज ते लहानपणापासून कसे वाढले, जन्म त्यांचा कसा झाला, कशा रीतीने त्यांना सगळ्या गोष्टींची शिकवण मिळाली आणि कशा रीतीने शिवराज्याभिषेक झाला, ही सगळ्या गोष्टींची माहिती त्यांची पूर्णपणे यात दिलेली आहे. आणि परत रा-, किल्लासुद्धा बनवला आहे, रायगड किल्ला बघू शकता तुम्ही. पूर्ण सगळी माहिती ए टू झेड संदेश दिलेला आहे. आणि त्याचबरोबर आपण, अ, आपल्या पृथ्वीचं कसं संरक्षण केलं पाहिजे, सगळ्या गोष्टींपासून, प्रदूषणपासून सगळ्या वाचवलं पाहिजे, सगळी माहिती ए टू झेड माहिती या मूर्तीच्या माध्यमातून आपल्याला, गणपती बाप्पाच्या माध्यमातून आपल्याला खूप सुंदररित्या या मंडळाने दिलेली आहे. तर नक्कीच ते तुम्ही भेट द्या. आता अजून दोन दिवस राहिलेले आहेत, म्हणजे आजचा दिवस, उद्याचा दिवस, शिव दुस तिसऱ्या दिवशी आपले गणपती बाप्पा विसर्जन होणार आहेत.
उद्याचा दिवस आहे, परवा नाही.
उद्याचा दिवस आहे, म्हणजे आता आम्ही रात्री आलेलो आहे, उद्याचा एक, एक दिवस आहे आणि श-, दुसऱ्या दिवशी आपले गणपती बाप्पा विसर्जन होणार आहेत, त्याच्या अगोदर नक्कीच इथे भेट द्या. खूप सुंदररित्या सगळं संदेश दिलेला आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून जर तुम्हाला दर्शन घेता नाही आले तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच दर्शन मिळेल या गणपती बाप्पांचे. चला तर आपण पुढच्या गणपती बाप्पांना नक्की भेट देऊया. बघा बाहेर आपलं मस्त असं डेकोरेशन बनवलं आहे. आपलं चंद्रयान थ्रीचं जे सक्सेस झालेलं आपलं त्याच्याबद्दल पूर्ण डेकोरेशन इथे केलेलं आहे बाहेरच्या साईडला. आणि आपला इस्रोचा जो अवकाशयान आहे स्पेसशिप तो इथे दाखवला आहे बघा, खूप सुंदररित्या. तर पाऊस सुरू झाला त्यामुळे रेनकोट घालावा लागला आम्हाला. आणि आता जे आपण तीन गणपती बघितले, लागोपाठ नवजीत नगर, जीत नगर आणि त्याच्यानंतर भारत नगर, तिन्ही नगरचे गणपती आपण बघितलेले अंधेरी वेस्टलाच आहेत आणि खूप सुंदर सुंदर मूर्त्या होत्या. आता याच्यानंतर आपण कुठलं कुठलं बघणार, अंधेरीचा सम्राट करून ना कामगार नगर, तिकडचा गणपती बाप्पा आता बघणार आहेत आपण.
काम हा.
चला तर आपले गणपती बाप्पाच्या जर्नीला कंटिन्यू ठेवूया. चला तर गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
आता आपण आतमध्ये चाललेलो आहोत इकडे. हे बघा सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे आतमध्ये, पूर्ण गुंफा टाईप. हे बघा हे सगळं दाखवा. हे बघा, हो हो मूर्ती बघा खूप सुंदर आहे, शंकराच्या अवतारामध्ये, शंकराच्या अवताराची मूर्ती.
बाप्पा बघितले ते शिवशंकराच्या रूपामध्ये होते आणि खूप सुंदररित्या डेकोरेशन केलेलं आहे आणि गुंफा टाईप आतमध्ये बनवलेलं आहे. आणि प्रत्येक प्रकारच्या कुठे कुठे आपल्या ज्या शंकराच्या पिंडी आहेत ते सगळं इथे या पिंडीचं तिकडे दर्शन आपल्याला मिळेल. तर नक्कीच नक्कीच इकडे गणपती बाप्पाला भेट द्या. आता ते लास्टचा एकच दिवस राहिलेला आहे. आणि आपण हा कुठला कामगार नगर ना, कामगार नगर अंधेरी वेस्टला कामगार नगर इकडचा गणपती बाप्पा होते, अंधेरीचा सम्राट.
कामगार नगर.
आता इकडचं आपण दर्शन घेतलेलं आहे. आता बघूया आपण इथून आपल्याला कुठले गणपती बाप्पा बघायला मिळतात. चला आता गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
हा बघा अंधेरीच्या राजाचा हा समोरचा गेट आहे. आपण आता इथून आतमध्ये एंट्रन्स होऊ, म्हणजे हा प्रवेशद्वार आहे सुरुवातीचा. आता इथून आपण आतमध्ये जाणार आहोत. खूप सुंदररित्या आहे बघा सुरुवातीला जसं. आता आपण इथून आतमध्ये जाऊ. बघा लाइटिंग वगैरे लागलेली आहे मस्तपैकी. चला आता आपण आतमध्ये जाऊया. मस्त असा मस्त असा किल्ला बनवला बघा खूप सुंदररित्या. आणि वरती बघा आपले मावळे दाखवले आहेत. हा बघा आतमध्ये हा जाण्याचा आतमध्ये इथून प्रवेश आहे. बघा, खूप सुंदररित्या असं केलंय. हा प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वारलाच मस्त असे आपले मावळे आहेत. आणि हा बघा हा समोरचा प्रवेशद्वार आपला नवसाला पावणारा andhericha raja. आता इथून आपल्याला आतमध्ये प्रवेश करायचा आहे. मस्त असे मोठे मोठे द्वार बनवले तिकडे दोन्ही साईडला. आणि समोर आपले छत्रपती शिवाजी महाराज, समोर पुतळा आहे बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा. खूप सुंदर असा मधोमधच आहे, सिंहासनावर बसवलेले आहेत खूप सुंदर आपले छत्रपती शिवाजी महाराज. आणि हे बघा किल्ल्यावरती आपल्या पहारेकरी आपले मावळे आहेत उभे, मस्त इथे बनवले आहे प्रॉपरली. हे बघा या पण बाजूला बनवलेलं आहे खूप सुंदररित्या, पूर्ण असा किल्लाच बनवला आहे इकडे. हा बघा समोर, हे समोर द्वार आहेत. हे बघा मस्त असे द्वार बनवलेत खूप सुंदररित्या. आणि आपले भगवे झेंडेवरती बघा समोरच किल्ल्यासारखं खूप सुंदररित्या बनवलेलं आहे. आणि आपल्या समोर इथे गणपती बाप्पा विराजमान आहेत. आणि बाहेरच बघा हत्तीस्तंभ आहेत दोन्ही साईडला. आणि परत मावळे पण उभे आहेत सोबत त्यांच्या.
एकदम तुम्हाला जवळून दाखवतोय तो. बघा आतला दृश्य, समोर आपले गणपती बाप्पा आणि हे बघा वरती झुंबर वगैरे मस्त लावलेले आहेत. हे बघा आतून सुद्धा पूर्ण किल्ल्यासारखंच बनवलेलं आहे, खूप सुंदर असं. आणि समोर बघा राजमुद्रा, त्या बाजूला सुद्धा राजमुद्रा आहे. आणि हे पूर्ण हे बघा पूर्ण किल्ल्यासारखंच केलेलं आहे सगळं, खूप सुंदररित्या. आणि वरती हे बघा झुंबर लावले, इकडे ढोल वगैरे आहेत, परत तराजू वगैरे बनवलेला आहे. आणि बघा आतमध्ये खूप सुंदररित्या असं बनवलेलं आहे. आणि समोर आहे बघा आपले मावळे पुणेरी वाजवताना, या बाजूला सुद्धा आहेत. आणि आतमध्ये पूर्ण बघा सुंदररित्या असं बनवलेलं आहे. आणि समोर आपले गणपती बाप्पा, भवानी माता, भवानी माताच आहे ना समोर आहे ती वरती भवानी देवी ना, सुंदर. आणि बघा झुंबर वगैरे लावलेलं आहे, भवानी देवीच आहे. मग गणपती बाप्पाचे आता दर्शन झालेले आहे. आणि आतमध्ये जे डेकोरेशन बनवलं आहे ते रायगड किल्ल्याचं बनवलेलं आहे आणि खूप सुंदररित्या बनवलं आहे. मावळे वगैरे दाखवलेले आहेत, परत तोफ बनवले आहेत, परत हत्ती स्तंभ आहे, परत अजून काय परत अजून काय होतं पुणेरी वाजवताना पण आहेत आपले मावळे. खूप सुंदररित्या असं बनवलेलं आहे. आणि अजून तिकडे शस्त्र वगैरे पण दाखवले आहेत त्यावेळे काळाचे बनवलेले, पण ते आता सध्या बंद केलं आहे त्यांनी, म्हणजे भरपूर लेट झाला म्हणून वाटतं बंद केलं असेल. तर तुम्ही झाला तर तुम्हाला बघायला मिळेलच. आणि शेवटचा एकच दिवस राहिलेला आहे <laughs> उद्याचा. आता ही व्हिडिओ बघूया, आता उद्या मी कधी अपलोड करीन त्याच्यावर आहे. जर दुपारी अपलोड केले तर समजेन की अर्धा दिवस आहे तुमच्याकडे, मग त्याच्या दुसऱ्या दिवशी तर विसर्जनच आहे. अंधेरीच्या राजाचे आपले दर्शन झालेले आहे आणि अशा प्रकारे आपण हा व्हिडिओ संपवत नाही, अजून दर्शन करायचा बाकी आहे. आता आपण इथून अंधेरी ईस्टला जाणार आहोत. तिकडचं गणपती काही बघूया, बघायला मिळाले तर ते आपण बघूया आणि त्याच्यानंतर मग आपण हा व्हिडिओ संपवूया. हे गणपती बाप्पा आहेत ते श्रीरामाच्या रूपामध्ये आहेत, खूप सुंदररित्या. आणि मागच्या साईडला पूर्ण हे पूर्ण निसर्ग दाखवला आहे मागच्या साईडला पूर्ण खूप सुंदररित्या असं बनवलेलं आहे. आणि आपले श्री हनुमान समोर आहे ते बघा, श्री हनुमान खूप सुंदररित्या बनवलेलं आहे डेकोरेशन, खूप सिंपल आणि साध्या रीतीने. आता आपण जे गणपती बाप्पाचं दर्शन केलं ते पटेलवाडी अंधेरी पूर्वेला पटेलवाडीमध्ये, पटेलवाडीचा राजा ना, हां पटेलवाडीचा राजा, खूप सुंदर श्रीरामाची मूर्ती होती, श्रीरामाच्या वेशात गणपती बाप्पाची मूर्ती होती. आणि आता बघूया आपण अंधेरी पूर्वेला काही आपल्याला गणपती बघायला मिळतात काय. अंधेरी वेस्ट तर आपण अंधेरी पश्चिमेचे बघून झालो गणपती. आणि गणपती बाप्पा कसे वाटले हे सगळे तर नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा की तुम्हाला गणपती बाप्पा कसे रीतीने कुठले कुठले गणपती खूप आवडले. गणपती बाप्पाची सगळ्यात मूर्ती खूप सुंदरच आहेत, असं काही नाही, पण नक्कीच कमेंट करून कळवा. आणि पुढे अजून बघूया आपल्याला बघायला काय मिळतं. आणि याच्या अगोदर जो आपण अंधेरी वेस्टचा जो राजा बघितलेला ना, तिकडे सुद्धा आपल्याला रायगड किल्ल्यामधनं पूर्ण मस्तरित्या बनवलेलं मावळे दाखवले, सगळं आपल्याला बघ दाखवलं त्याच्यामध्ये. आणि नक्की या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघण्याचा बघायला भेटलेलं आहे तर नक्कीच आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जे नवीन या नवीन जे या व्हिडिओ बघतायत त्यांनी. बघा इथे आपण आलेलो पटेलवाडी सार्वजनिक गणेशोत्सव गणेशोत्सव मंडळ आहे, इकडेच आपण गणपती बाप्पा बघितले होते. आता आपण आलेलो आहोत अंधेरीचा विघ्नहर्ता, बावीस फुटाची टिश्यू पेपरपासून मूर्ती बनवली आहे. बघा समोर लिहिले आहे बघा, बावीस फुटाची टिश्यू पेपरची मूर्ती आहे. हा बघा अंधेरीचा विघ्नहर्ता आहे, हा प्रवेशद्वार आहे. इथून आता आपण आतमध्ये जाणार आहोत. इथून एंट्री आतमध्ये, आता इथून आतमध्ये जाऊ आपण. हो खूप सुंदर मूर्ती आहे बघा, अंधेरीचा विघ्नहर्ता, बावीस फुटाची टिश्यू पेपरची मूर्ती आहे, खूप सुंदर आहे बघा.
तर आता आपण बघितलेले ते अंधेरीचा विघ्नहर्ता करून आहे. बावीस फुटाच्या टिश्यू पेपरपासून बनवलेली मूर्ती आहे खूप सुंदररित्या. आणि बघू शकता केवढी उंच मूर्ती आहे, बावीस फूट म्हणजे. आणि चला आता अजून काही गणपती बघायचे आहेत आपल्याला, अजून बघूया.
बघू आता काय भेट दिसतायत का आपल्याला.
जर दिसले आपल्याला या रस्त्यामध्ये गणपती बाप्पा बघायला कुठले मंडप असतील त्यांचे, तर तेही गणपती आपण तुम्हाला गणपती बाप्पा तेही दाखवण्याचा प्रयत्न करीन. नाहीतर मग आपण या व्हिडिओला आता संपवण्याचा हळूहळू आता प्रयत्न करायला आलेलोच आहे. तशी पण आता थोडीफार झोप आलेली आहे, कारण की वाजलेले आहेत रात्रीचे किती वाजले रात्रीचे का?
दोन वाजले, दीड दोन वाजले.
रात्रीचे पावणे दोन वाजलेले आहेत. तर बघू अजून काही बघायला मिळालं तर आपल्याला. बघा सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती आहे बालाजीच्या रूपामध्ये. आता आपण जी मूर्ती बघितली ती तिरुपती बालाजीच्या रूपामध्ये होती. आणि कुठे अंधेरी पूर्वेला चकाल्याला आहे ना, चकाल्याला आहे.
चालेल.
खूप सुंदर मूर्ती होती. चला तर या व्हिडिओला आपण इकडेच संपवूया. तर कसे वाटले तुम्हाला गणपती बाप्पांचे दर्शन? आपण अंधेरी पूर्वेचे आणि अंधेरी पश्चिमेचे दोन्ही, अंधेरी ईस्ट आणि अंधेरी वेस्ट दोन्ही ठिकाणाचे गणपती बाप्पाचे तुम्हाला दर्शन देण्याचा प्रयत्न केला मी, जेवढे होतील तेवढे. आणि शेवटच्या जो आपले गणपती बाप्पा होते, आता शेवटचे जे बघितले आपण ते शेरे पंजाब, एक्झॅक्टली शेरे पंजाब नाका इकडचे विघ्नहर्ता होते. श्री साई विनायक सेवा मंडळ इकडचे गणपती बाप्पा होते. शेवट विष्णूच्या अवतारात हे शेवटचे आपले गणपती बाप्पा होते. आणि बाकीचे आपण जे काही गणपती बाप्पा बघितले ते खूप सगळे अप्रतिम होते. आणि त्याचबरोबर आपण रायगड किल्ल्याचे पण तिकडे त्या गणपती बाप्पाच्या द्वारे दर्शन केले. खूप सुंदररित्या रायगड किल्ल्याचं जे आपण कुठे बघितलं आपण ते
अं, इथे
मॉडेल टाउन, मॉडेल टाउन नाही,
मॉल तो रायगड नव्हता. रायगडचा कुठला अंधेरीचा.
रायगडचा अंधेरी, andhericha raja हे रायगड किल्ल्याचं होतं.
हा हा.
आणि दुसरं जे होतं जे मॉडेल टाउनला ते पूर्ण छत्रपती शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांची पूर्ण जन्म जन्म झाल्यापासूनचे त्यांचं सगळी पूर्ण जो इतिहास होता तो पूर्ण त्यांनी दाखवला आहे त्या माध्यमातून, चलचित्राच्या माध्यमातून.
ते पूर्ण शिवाजींच. हा हा. लहानापासून, जन्मापासून. हा.
तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओद्वारे बघितलं तर असालच. चला तर या व्हिडिओला आपण इकडेच संपवूया. तर मी जास्त बडबडत राहील. चला तर आपण भेटूया अशीच चांगली चांगली व्हिडिओ घेऊन पुढच्या वेळेस. आणि या व्हिडिओला इकडेच संपवूया. आणि गणपती बाप्पाला आता शेवटचे दिवस, फक्त शेवटचा एकच दिवस राहिलेला आहे. दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पा विसर्जन होणार आहेत. तर थोडंफार तर मनाला वाईट वाटतंच, पण चला तर पुढच्या वर्षी असंच त्यांच्या छानरित्या आपण पुन्हा आगमन करू. तर हा आपला शेवटचा गणपती बाप्पांचा व्हिडिओ होता. ह्याच्यानंतर आपला शेवट आपला व्हिडिओ येईल जो विसर्जनचा, जे गणपती बाप्पाचे विसर्जन होतील तो व्हिडिओ येईल. चला तर या व्हिडिओला इकडेच संपूया. तर स्वस्थ राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.
हो, एक राहिलं की गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की, छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
मोरया मोरया जय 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 शिवाजी.
चला तर बाय बाय.